हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण वेज थाळी बनवणार आहे. इथे मी वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे आणि आता आंबे आलेले आहेत, तर मी आंब्याची खीर बनवलेली आहे. पुरी, बटाटा भजी, मसाले भात हे बनवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि आंब्याची खीर आहे ना खूप छान अशी झालेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी अर्धी वाटी ना बासमती तांदूळ घेतलेला आहे, पाहू शकता खूप छान असा बासमती तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी आहे. आणि तांदूळ आपण आहे ना स्वच्छ दोन पाण्यांनी ना धुवून घेऊयात. लांब लांब तांदूळ आहे, अक्कावाला तो घेतलेला आहे. तुमच्याकडे तुकडा असेल तरी वापरा तुम्ही. आणि दोन पाण्यांनी ना आपण छान असे तांदूळ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये गाळून घेऊयात आणि फॅनखाली ना छान असं सुकवून घेऊयात. छान असे तांदूळ सुकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण आहे ना तांदूळ आहे ना छान असे भाजून घेऊयात. कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये ना तांदूळ भाजून घेऊयात. छान असे तांदूळ आपले, गॅस मीडियम ठेवायचा आणि छान असे भाजून घेऊयात. बघू शकता जसं तांदूळ आहे ना असं आपल्या हाताने तुटला पाहिजे ते, ह्या पद्धतीत भाजून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. इथे मी 3 आंबे घेतलेले आहेत. ह्या वर्षीचा पहिला आंबा स्वच्छ धुवून घेतले आणि आपण आता आंब्याचा गर काढून घेऊयात. खीर बनवत आहे मी, खूप छान लागते. ह्या पद्धतीने आपण गर काढून घेऊयात आणि मिक्सरला छान असा ह्याचा आपण रस करून घेणार आहे. आता टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ना 2 ते 3 पळी सॉरी 3 चमच तूप टाकूयात. थोडेसे काजू बदाम टाकायचे, छान असं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण हे जे तांदूळ आपण भाजून घेतले त्याची छान अशी रव्यापेक्षा जास्त अशी मिक्सरला भरड करून घेतलेली आहे.
आणि हेही आपण छान तुपामध्ये एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून घ्यायचं अगोदर. छान असं खरपूस आपण हे भाजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात. आणि खीर बनवताय ना बाजूला कुठंच जायचं नाही, सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली आपले जे तांदूळ आहेत ना ते खाली टोपाला चिकटतील. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आता त्याच्यात आपण साखर टाकूया. तिथे मी 3 वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला तुमच्या गोडीच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करूयात. वेलची पावडर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊयात पुन्हा. आता ह्याच्यामध्ये केशर टाकूयात. केशरमुळे खीर आहे ना खूप छान होत लागते आणि टेस्टी छान येतो. आता खीर आपण एका साईडला शिजण्यासाठी ठेवूयात. आता इथे मी मसाले भातासाठी कोथिंबीर, आलं, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता. इथे खडे मसाले घेतलेत. चक्रीफूल घेतलं आहे, दालचिनी घेतली, लवंग, मिरं, मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, तेजपत्ता आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये ना आपण तेल टाकूयात. तेल छान असं गरम झालं की मी ते बटाटा बघा ह्या पद्धतीने चिरून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बटाटा आपण आहे ना अगोदर तळून घेऊयात. तेल छान गरम झालं की बटाटा आपण छान असा फ्राय करून घ्यायचा. मसाले भातामध्ये ना बटाटा फ्राय करून टाका, खूप छान लागतो. बघा छान असा, जास्त ब्राऊन करायचं नाही, अगदी थोडासा हलका असा फ्राय करून घेऊयात. आता इथे मी कढईमधील तेल भरपूर होतं ते कमी केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकलेत. 2 मिनटं झालं की त्याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला पातळ कांदा टाकायचा, मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि छान असं हे आपण हलवून घेऊयात. आता इथे मी मिरची, आलं आणि लसूणचं जे वाटण करून घेतलेलं आहे, अगदी जाडसर वाटायचं, ते टाकलेलं आहे. छान परतूयात. उभा चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात. टोमॅटोही छान असा परतून घेऊयात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. दीड डब्बा तांदूळ घेतलेला आहे. आपला जेवणाचा जो डब्बा असतो तो स्वच्छ धुवून ह्याला मी अर्धा ते पाऊण तास आहे ना भिजत ठेवलेलं होतं. आता हे छान असं भाजलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटाणा टाकूयात. वाटाणाही छान परतूयात. त्याच्यामध्ये फ्राय केलेला बटाटा टाकायचा.
तर ह्याच्यामध्ये मी जिरा पावडर टाकते, हळद टाकते आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हा डब्बा घेतलेला आहे, तर 1.5 डब्बा तांदूळ होते, तर ह्याच्यासाठी मी आहे ना 3 डब्बे पाणी टाकणार आहे. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे, अजिबात थोडंसंही जास्त पाणी टाकू नका. 3 डब्बे पाणी ओतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि तांदूळ आपले आहेत ना चाळणीमध्ये नितळून घेतलेले आहेत. आता तांदूळ टाकूयात, व्यवस्थित हलवून घेऊयात. ह्याच्यावरती 2 ते 3 चमच तूप टाकूयात. तुपामुळेही मसाले भात खूप छान होतो. मिक्स करूयात. एक उकळी आली की एकदम मीडियम गॅस करायचा, झाकण ठेवून भात आपला शिजवून घेऊयात. पाहू शकता इथे खीर ही होती एका साईडला, खीर ही छान अशी आपली शिजलेली आहे. आता इथे जो मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे तो रस आपण खिरीमध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. खूप सुंदर अशी आपली खीर झालेली आहे. नक्की ह्या पद्धतीने करून बघा, मला कमेंट करून सांगा. छान अशी दाटसर खीर आपली झालेली आहे. त्याच्यामध्ये आंब्याचा रस आणि केशर खूप सुंदर अशी खीर झालेली आहे. आता इकडे मी बटाटा वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आणि खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, चांगलं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते, लाल मिरची पावडर, हळद आणि घरी बनवलेली चटणी. व्यवस्थित मिक्स करूयात. बटाटा टाकायचा, वांगं टाकायचं, छान असं परतून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहे. पाणी टाकूयात, मिक्स करूयात, चवीनुसार मीठ टाकूयात. छान अशी एक उकळी येऊ देऊयात. एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि भाजी आपली छान अशी शिजवून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर अशी होते भाजी. अगदी आपण लग्नात जशी असते ना भाजी, वांग बटाट्याची रस्सा भाजी तशी होते. इथे आता मी पीठ मळून घेणार आहे पुरी बनवण्यासाठी. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. छान असं चाळून घेऊयात, मीठ टाकूयात आणि छान असं पीठ आपलं मळून घेऊयात. आपल्याला पुरी बनवायची आहे, त्याच्यामुळे पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त असं पातळही नाही मळायचं, मीडियममध्ये ठेवायचं. बघू शकता भाजी आपली इकडे झालेली आहे.
आता इथे मी बटाटा भजी बनवणार आहे. छान असे बटाट्याचे स्लाइस करून घेतलेत. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण बटाट्याची भजी तळून घेऊयात. एक एक करून व्यवस्थित असं सोडायचं. बघू शकता छान असे आपले बटाटा भजीही मी सगळे ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. छान झालेत, एकदम मस्त असे फुगलेले आहेत. आता आपण पुरी बनवायला घेऊयात. ह्याचे ना छोटे छोटे असे ना गोळे करून घ्यायचे. आपल्याला किती मोठी पुरी हवी ना त्या हिशोबाने. आता आपण पुरी लाटायला घेऊयात. आणि पुरी ना जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही लाटायची नाही. आपली चपाती असते ना, चपातीपेक्षा थोडीशी जास्त थोडी जाड लाटायची. मी इथे 4 पुऱ्या आहेत ना लाटून घेतलेले आहेत. बघू शकता अशा ह्या पद्धतीमध्ये. दुसरीही लाटून दाखवते. तर इथे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. पाहू शकता एकसारखे अशा आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तेल छान गरम झालं की आपण आहे ना पुरी तळायला सोडूयात. आणि झाऱ्यानं असं तेल आहे ना पुरीवरती थोडं थोडं टाकत राहायचं, म्हणजे पुरी छान अशी फुगते. बघू शकता छान अशी पुरी तळलेली आहे. आता काढून घेऊयात. तर दुसरीही पुरी आपण तळून घेऊयात. छान अशी पुरी ही झालेली आहे. तर मी सगळ्या पुऱ्या अशाच करून घेणार आहे. कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. मसाले भात, वांगा बटाट्याची भाजी, बटाटा भजी, पुरी आणि पहिल्या सीझनचा पहिला आंबा, आंब्याची खीर खूप सुंदर अशी झालेली होती. नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.